भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव परमेश्वरी कृपा आहे महान, दुःखातून मुक्त करून सेवकाला मिळाले जीवन दान. माझे नाव महेश चूरनलालजी पगरवार आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. माझ्या कुटुंबात आम्ही पाच सदस्य आहोत. माझे आई-वडील, भाऊ, माझ्या दोन बहिणी व मी असा आमचं कुटुंब आहे. माझे वडील दुधाचा व्यवसाय करीत होते आणि आम्ही शाळा शिकत होतो. माझ्या वडिलांना परिसरातील लोक वैद्य म्हणत होते. यामुळे आम्ही अनेक देवांची सेवा घेतली होती, परंतु सेवा घेतल्यानंतर सुद्धा काही दिवसापर्यंतच लोक शांत झालेले होते. त्यानंतर माझ्या वडिलांना दारूचे वाईट व्यसन लागले होते. आम्ही सेवा घेतली, परंतु पुन्हा लोक वैद्य म्हणूनच माझ्या वडिलांना नाव घेऊन बोलायचे. जर परिसरात कुठे काही घडल तर माझ्या वडिलांनीच केलं समोर यायचं. नंतर आम्ही अनेक देवाला चादर चढविली की लोक शांत राहत होते. असे दिवस लोटत गेले व असेच तीन चार वर्षे निघाले. तरी सुद्धा परिस्थिती तीच. माझ्या वडिलांचं नाव वैद्य जाणता म्हणून समोर यायच. त्यानंतर आम्ही माझ्या मामाच्या गावाला राहायला गेलो. नंतर तिथे एक दोन वर्ष सुखरूप निघाले, परंतु तिथे सुद्धा परिस्थिती तीच निर्माण झाली. त्या परिसरात सुद्धा काही घडल तर वडिलांचं नाव वैद्य म्हणून समोर यायला लागल. नाव समोर आल्यावर गावातील लोक व गावातील सरपंच साहेब यांनी मीटिंग घ्यायची ठरवली. तिथे माझ्या वडिलांना बोलाविले. तेव्हा माझे वडील म्हणाले की, तुम्हाला जिथे मला न्यायचे असतील तिथे न्या आणि माझं नाव तिथे निघाल की मला मारून टाकाल. परंतु गावातील लोक कुठेही न्यायला तयार नव्हते. त्यानंतर गावातील लोक शांत झाले. काही दिवस शांत झाल्यानंतर पुन्हा तेच वातावरण निर्माण झालं. गावात कुणाचीही प्रकृती खराब झाली की माझ्या वडिलांचेच नाव घ्यायचे. त्यानंतर पुन्हा मीटिंग झाली व लोक माझ्या वडिलांना म्हणायला लागले की, तू वैद्य नाही आहे तर आपल्या मुलाबाळांची शपथ घे, असे लोक म्हणायला लागले. नंतर माझ्या वडिलांनी सर्वांसमोर आपल्या आमची शपथ घेतली. त्यावर गावकरी म्हणाले की दोन दिवस वाट बघू, यांच्या मुलाबाळाला काही होते काय तर. नंतर त्यांनी दोन दिवस वाट बघितली आणि आम्हाला काहीही नाही झाले. तेव्हा लोक म्हणायचे की हा वैद्य नाही.
समोर पुन्हा एक वर्षांनी आमच्या गावी एका व्यक्तीच्या घरी लग्न झाले आणि त्यांची सून रमत असताना माझ्या वडिलांचे नाव घेत होती आणि एकदा तर त्या परिस्थितीमध्ये आमच्या घरी आली होती. अनेक देवाची सेवा असताना सुद्धा आम्हाला काही फायदा झाला नाही म्हणून त्यानंतर आम्ही दुसऱ्या देवाची सेवा घेतली. काही दिवस सर्व बरोबर चालत होतं. काही दिवसानंतर माझे वडील दारू पिऊन आले. मग पुन्हा त्यांचं नाव समोर यायच. आम्हाला प्रश्न पडला की अस का बरं होते आहे? आम्ही सर्व डाक्रम सुकळीला गेलो. तिथे आम्ही चार पाच देवांची आंघोळ करायचो आणि जेवण घालायचो. तिथे माझ्या आजीच्या अंगात देव येत होते आणि त्यांनी सांगितले की तुम्ही दारू पिता म्हणून तुमचं नाव समोर येते. मग आम्ही विचारलं की हे तर वैद्य नाही, मग यांच नाव कस समोर येते असतो? अंगात येणाऱ्या देवांनी सांगितले की तुम्ही वैद्य नाही पण दुसरा व्यक्ती तुमचं नाव समोर करत आहे. आम्ही तिथे सर्व पूजा पाठ केली व तिथून घरी आलो. त्यानंतर तीन चार महिने ठीक चालले. नंतर माझ्या आजीची व माझ्या मोठ्या ताईची प्रकृती खूप बिघडली. आम्ही डॉक्टरी उपचार केले, पण काही आराम लागत नव्हता. दुसऱ्यांनी आम्हाला सांगितले की तुम्ही डॉक्टरकडे जाता पण एकदा पंडा पुजारीकडे जाऊन बघा. आम्ही ठरविले की बाहेरच सुद्धा बघाव. नंतर आम्ही पंडा पुजारीकडे गेलो तर काही प्रमाणात आराम झाला. काही दिवस लोटल्यानंतर पुन्हा माझ्या वडिलांना वैद्य म्हणणे सुरू झाले. यावेळेस लोक माझ्या वडिलांना मारणारच म्हणू लागले. आम्ही मामाच्या गावाला गेल्यावर माझ्या मामांनी आजीला व घरच्या लोकांना सांगितले की तुम्ही परमात्मा एक मार्ग घ्या. तर माझे वडील नाही म्हणत होते आणि मी सुद्धा नाही म्हणत होतो. मामा मार्गात नव्हते, परंतु मार्गाबद्दल त्यांचा आत्मविश्वास बळकट होता. काही दिवसांनी वडिलांनी मार्गात येण्यास होकार दिला व मार्गात यायचा एक दिवस आधी पूर्ण रात्र दारू पिली आणि घरी आले. म्हणायला लागले की आता आपण मार्गात जाऊ. परंतु मी मार्ग घ्यायला तयार नव्हतो. मला सर्वांनी समजवल की तुझ्या वडिलांना जिवंत ठेवायचं असेल तर मार्गात जा. नंतर मी सुद्धा तयार झालो आणि त्याच दिवशी आमच्या गावातील सेवक श्री लीलारे त्यांच्याकडे मी व माझी आई आम्ही दोघे गेलो. तर ते म्हणायला लागले की बाई आधी सांगतो की या मार्गात मराव लागते. त्यावर आई म्हणायला लागली की भाऊ आम्ही तसेही मरतच आहो.
आता मार्गात येऊन मरायच आहे. नंतर त्यांनी आम्हाला सहकुटुंब बोलविले व मोरगाव येथील मार्गदर्शक यांच्याकडे नेले. त्यांना आम्ही सर्व दुःख सांगितले. नंतर ते माझ्या वडिलांना म्हणायला लागले की, तुम्ही जर वैद्य असाल तर आता सांगून द्या. त्यावर माझे वडील म्हणाले की, मला याबद्दल काही समजत नाही. त्यावर त्यांनी आम्हाला मार्गाची रूपरेषा सांगून सात दिवसाचे कार्य दिले आणि आम्हाला पहिल्याच दिवशी सुख समाधानी मिळाली व गावातील लोक पण चांगले बोलायला लागले. त्यानंतर आम्ही त्यागाचे कार्य घेतले व त्यागाच्या कार्यात माझ्या पायाला दुःख, केस्तूळ झाले होते. तेव्हा मला चालता येत नव्हतं. तेव्हा अनेक वाले म्हणायचे की तुला चालता येत नाही, डॉक्टरांची औषध कर. तेव्हा आम्ही सर्व मार्गदर्शकजीकडे गेलो. तेव्हा ते म्हणाले की काही होत नाही, तुम्हाला वाटत असेल की डॉक्टरांची औषध केली पाहिजे तर तुमचे त्यागाचे कार्य तुटेल समजा. त्यानंतर आम्ही विश्वास पक्का करून कार्य सुरू ठेवले आणि एक्केचाळीस दिवस पूर्ण झाले. हवनाच्या दिवशी माझ्या पायाला आराम झाला. कृपा त्या भगवंताची आम्ही आता सर्व सुख समाधानी जीवन जगत आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. सेवक महेश चूरनलालजी पगरवार. पत्ता मु पो सालई खुर्द त मोहाडी, जिल्हा भंडारा. सर्वांना माझा नमस्कार.